तर हाय एव्हरीबॉडी, तर भाऊसन तर स्वागत आहे तुम्हाला आपला व्हिडिओ मग. तर भाऊसन तर एवढा दिन तर काय व्हिडिओ पडणार ना आणि एक प्रॉब्लेमही झालो होते मन सोबत मग, तर ज्या मोबाईलवर व्हिडिओ शूट वगैरे नाही. तर ॲक्च्युली मग मोबाईल मोबाईलवर तर हेडफोन ना सिम्बल लागेल होता म्हणजे तर त्यांना म्हणणं आता काय आवाज येणार ना व्हिडिओ वगैरे शूट कर सकणार. आणि एक प्रॉब्लेम अजून एक होती, तर तिना मग चार्जिंग ना भराय राहील भाऊसन, काय प्रॉब्लेम होती आणि मोबाईल एवढा दिन ना सुधारायला टाकेल होता. तर मोबाईल बिबाईल रेडी होई गया. तर भाऊसन तर एवढा दिन ना व्हिडिओ ना पडा नंतर आणि पहिलंच काही दिवसपासून व्हिडिओ ना टाकणार, कारण की काम धंदा मला टाईम ना भेटणार आणि आज व्हिडिओ शूट करता तू आणि मोबाईल बी खराब होता. आणि एवढा दिन व्हिडिओ ना टाकानंतर भाऊसन यूट्यूब चॅनल पुरा डाऊन झाला. तर तुम्ही या ठिकाणी साईडला बघू शकता, तर व्ह्यूज वगैरे पुरा डाऊन झालं. आणि त्यांनी साथ साथ मग इंस्टाग्रामवर व्हिडिओ ना टाकेला तर पुरी रीच डाऊन झालं. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, रीच वगैरे पूर्ण डाऊन झालं. जे आपली मेन I D एक लाख वाली तर तिन्ही बी रीच पुरी डाऊन झालं भाऊसवन. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा भाऊसवन, तर जास्तीत जास्त एवढा सपोर्ट करा की आहो जो व्हिडिओ देखील ना तर तुमनं मित्राला बी शेअर करा आणि बाकीनं व्हिडिओ टाकेला चॅनलवर तर ते बी दखत जावा आणि सपोर्ट करा भाऊसवन. आणि तर आज ना व्हिडिओ फक्त तर बाकी भेटूच नेक्स्ट व्हिडिओ मग.